चार जुलै आपल्या सर्वांचा आवडता अमोल बालाजीराव चव्हाण, ज्याला आपण A B C या नावानं ओळखतो, अख्ख्या लोहा तालुक्यामध्ये नाही तर अख्ख्या नांदेड जिल्ह्यामध्ये तो एका विद्यार्थीप्रिय आणि मित्रप्रिय असा व्यक्तिमत्व, ज्याचा आज वाढदिवस आहे. प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रो, मी अमोलला आठवीपासून ओळखतो. अतिशय प्रामाणिक आणि कर्तव्य तत्पर असलेला, अभ्यासू व्यक्तिमत्व असलेला हा विद्यार्थी, जो माझ्या शेजारी आम्ही योगायोगानं अशा एका चांगल्या विद्यार्थ्यांची संगत माझ्या माझ्याही मुलांना लागली आणि त्यामुळे माझे तीन विद्यार्थी, माझे दोन म्हणजे माझा मुलगा, दोन मुलं आणि एक मुलगी, हे त्यांच्या संगतीने अभ्यास करून आज एक मुलगा डॉक्टर झालेला आहे, एक इंजिनियर झालेला आहे आणि मुलगी सुद्धा वेल क्वालिफाईड झाली. तिची प्रेरणा केवळ अमोल सारख्या मुलामुळे माझ्याही मुलांना मिळाली. मी खरंच अमोलचं खूप खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो की त्यांना आणि त्याला भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य असाच निरोगी दीर्घायुष्य लाभावं त्यांना, त्यांची असंच उत्तरोत्तर अशी प्रगती व्हावी आणि त्यांनी आपल्या आईवडिलांचं नाव आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये त्याने करावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अजून कोणी द्या की पिटू भाऊ.
पांडोबा देऊ शकते. पांडोबा अरे गजू माहिती जवळ इलाज आहे, हा इलाज आहे की इलाज पांडव आहे आपला, ज्याला माहिती आहे ते सांगतो. नाही नाही बायाला या म्हणा इकडे.
हजारो विद्यार्थ्यांना ज्ञानाचे धडे देऊन घडविणारे आमचे गुरुवर्य आदरणीय बी वाय चव्हाण सर यांचे कनिष्ठ चिरंजीव अमोल बालाजीराव चव्हाण A B C यांचा वाढदिवस आज आहे. त्याने अतिशय कमी वयामध्ये क्लास वनची पोस्ट, त्या क्लास वनच्या पोस्टवर ते गेलेले आहेत आणि त्यांनी विद्यार्थ्यापुढे हे ठेवलं, आदर्श ठेवलेला आहे. आता याच्याबद्दल एक बोलतो मी. अमोल चव्हाण कीर्ती लहान पण मूर्ती महान अमोल चव्हाण या- यांचा लोहा पत्रकार संघाच्या वतीने आम्ही करतो सन्मान. कालच आपल्या गोलेगाव येथे डॉक्टर सुनील स्वामी यांचा मी सत्कार केला. ते आपल्या लोह्या लोहा तालुक्याचे भूमिपुत्र आहेत. त्याचप्रमाणे आपले अमोल साहेब हे अतिशय अभ्यासात हुशार आहेत. त्यांना सामाजिक समाज सामाजिक जाण आहे. त्यांचा वाढदिवस दरवर्षी विविध उपक्रम साजरा करतात. आजही त्यांना त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला आणि त्यांना त्यांचे वडील आमचे गुरुवर्य आदरणीय बी वाय चव्हाण सर यांनी आज Hyundai car Hyundai Hyundai car gift दिलेले आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी आपला अभ्यास आणखी सुरू करून ते I S I P S व्हावं आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती व्हावं, त्यांना दीर्घायुष्य लाभावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. काही दोन शब्द संपवतो आणि लोहा पत्रकार संघाच्या वतीने अमोल सरांना मी शु- शुभेच्छा देतो.
चार जुलै हा जगाच्या इतिहासामध्ये काही साधारण दिवस नाही आणि आमच्या लोह्याच्या इतिहासामध्ये सुद्धा हा साधारण दिवस नाही. तर ऐतिहासिक असा दिवस आणि ऐतिहासिक माणसासाठी ज्याच्या नावाची सुरुवातच ए पासून होते. आपण इंग्रजी भाषेमध्ये बघतो, ए पासून सुरुवात होते. अं, त्या माझ्या मित्राला अमोल बालाजीराव चव्हाणला प्रथमतः वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. लोक त्यांना ABC म्हणतात. मी तर म्हणेल हा नॉलेजचा माणूस ए टू झेड आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये जा. आता तर प्रशासकीय क्षेत्रामध्ये हा आमचा मित्र गेलेला आहे, आमचा कनिष्ठ बंधू गेलेला आहे आणि स- सुंदरपणे अ, देशाची सेवा करत आहे, जनतेची सेवा करत आहे, समाजाची सेवा करत आहे. अशीच अ, या माझ्या मित्राची, छोट्या बंधूची उत्तरोत्तर प्रगती होत जावं आणि चव्हाण.